तो आप 2-2 इंच से वो हैंड्स में भर कर सकते हो साइड से। और ये देखो, ये हैंड्स है उसका और हैंड्स भी भरा हुआ आएगा। एक ये ब्लू कलर है। हा, हे बघा, एक हे पण डिझाईन येईल दीदी.
ते लहान नाही करावं लागत.
हे 1250चा gown आहे दीदी. तुम्ही बाहेर घ्यायला गेले तर हे 2500.
ह्याची काय प्राइस आहे?
हे 500च आहे दीदी.
500.
दुपट्टा येईल. हे बघा, हे फॅन्सी मध्ये पर्स आहे.
पर्स पण आहे का?
हा.
ओके. नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर Tthonge #ब्लॉगवाइब्स मध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत ठाणा वेस्ट मध्ये घागरा चोलीचं शॉप आहे. छोटस स्टॉल टाईप आहे, पण ते खूप चालतं आणि खूप फेमस आहे आणि तिथे आपल्याला व्हरायटी ऑफ घागरा चोली बघायला मिळणार आहेत. आणि ह्या शॉपचा ऍड्रेस आपण दादांकडूनच जाणून घेऊया किंवा इव्हन मी तुम्हाला थोडक्यात लोकेशन दाखवते की आपण कुठे उभे आहोत. ओके. तर हा आहे जांभळी नाका. इथे जांभळी नाका सांगितलं की तुम्हाला तिथे टाइम स्क्वेअर हॉटेलच्या इथे किंवा इथे सोडलं जाणार. त्याच्या बाजूला अगदी श्री pedya maruti mandir म्हणून एक मंदिर आहे मारुती स्वारींचं, आणि त्याच्या अगदीच समोर RR beauty world आहे, तुम्ही बघू शकता. आणि RR beauty वर्ल्डला लागूनच हे ते शॉप आहे. आता आपण दादांकडूनच जाऊन घ्या इकडे काय काय आपल्याला बघायला मिळणार आहे.
माझं नाव मित्रांनो साहिल आहे.
1500 से स्टार्ट है, ये 2000 का है, 1800 में आएगा.
हे बघा, माझं नाव साहिल आहे. दुकानचं नाव Ratan enterprises लेहंगा आहे. आमच्या जवळ 3-4 प्रकारचा माल असते, lehenga, gown, palazzo, kurti set, लाचा. पण आज माल जरा कमी आहे, फक्त gown, लाचा आणि प्लाझो मध्येच येईल डिझाईन. बघा, आमच्या जवळ 1250 पासून gown स्टार्ट आहे. बघा, फुल फॅन्सी gown येईल, पुढे मागे भरलेले आणि फ्रंट साइड बॅक साइड भरलेले येईल. बघा, अस्तर आहे, कॅनकॅन येईल, आतमध्ये हँड्स आहे, वन साइड दुपट्टा येईल. बघा, कॅनकॅन पण येईल मॅडम आणि अस्तर पण येईल.
एवढं आणि हे काढायचे तर तुम्ही काढू शकता.
बघा, एक ब्ल्यू कलर आहे.
तुम्हाला स्कर्ट दाखवतो लावायला.
कॅरी बॅग आहे. दुपट्टा दाखवू का?
तुला लागते का बघायचं मला.
हे बघा, हे दुपट्टा येईल. हे 2000चा आहे मॅडम, 1800 ला येईल. हे बघा, फुल फॅन्सी.
त्याच्यामध्ये ब्लॅक आणि रेड.
एक ब्लॅक कलर आहे, एक ब्ल्यू कलर आहे, एक राणी पिंक कलर आहे मॅडम. हे वेल्वेट मध्ये 10-15 डिझाईन असते. आज जरा कमी आहे, माल सगळा विकून गेलाय दीदी. हे बघा,
1800ला हा पूर्ण सेट येणार.
पूर्ण सेट येईल मॅडम. बघा, फुल फॅन्सी टॉप आहे, सेम कॉन्ट्रास्ट कलर नाही, सेल्फ कलर मध्ये दुपट्टा येईल भरलेल आणि स्कर्ट येईल. स्कर्टला घेर पण बघा दीदी.
आरामात आहे.
फ्रंट साइड बॅक साइड भरलेले येईल आणि वेल्वेट मध्ये तुम्हाला अस्तरचा पण ऑप्शन आहे. आणि जर can can लावायचं असेल तर तुम्ही can can पण लावू शकता तिथे. हे बघा, आणि अस्तर पण सॉफ्ट येईल दीदी. किती पण वापरा, किती पण वॉश करा, काय नाही होईल त्याला. आणि ते डिझाईन पण निघेल नाही तुमचे. बघा, हे 1250चा gown आहे दीदी.
नाही, मी देते
तुम्ही बाहेर घ्यायला गेले तर हे 2500चा gown आहे.
ओके.
बघा,
आणि याच्यात आपल्याला कलर कोणते कोणते भेटेल?
कलर कॉमन आहे दीदी, XL L XL
अच्छा.
तू ना याच्यात दे ना, तुम्हाला
size common आहे याच्यात.
अच्छा.
हा,
नंतर दे ना.
आणि gown मध्ये एकच व्हरायटी आहे?
नाही नाही, नको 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 नको, ऐक ऐक.
gown मध्ये आहे ना दीदी तीन डिझाईन आहे.
ए, मला तू सुट्टे दे हा आता.
हे बघा, एक वन पीस gown येईल.
हे आणि जॉईंट वाला gown आहे, फुल gown नाही, फुल
ओके. वाव,
नाही. हे बाबा, हा पण हा, असं gown आहे बघा.
सुपर.
हे 1250चा gown आहे.
हा, हे gown आहे.
फक्त फक्त 1250चा,
हा, एक मिनिट हा दीदी.
हे 12.5 दाखव ना, याच्यात कलर रे
ह्याच्यात एक नेव्ही ब्लू कलर येईल बघा, असा स्काय ब्लू कलर
दाखव दाखव.
फक्त 1250चा हा gown आहे, तुम्ही बघू शकता.
सारखा येईल. सॉरी, हे बघा,
तर आता काम झालं.
त्याच्यामध्ये हा एक दोन्ही सुद्धा असा पिस्ता आहे आणि पिंक
एक हे कलर येईल त्याच्यात.
झालं माझं एवढं चालू.
मध्ये आहे. ह्याच्यावर दुपट्टा वगैरे काय नाही ना, फक्त gown आहे.
दुपट्टा नसते दीदी. हा, जॉर्जेट मध्ये gown येईल दीदी. तुम्ही फॅब्रिक बघा, एकदम सॉफ्ट येईल आणि याच्यात पण खाली अस्तर आहे, can can येईल दीदी.
नाही नाही, ते साठी तर 1250चा आहे दुपट्टा.
हे बघा
असं असणार तर किती असणार? हे दोन घेतले तर 1500 तर नाही यार.
हो,
नाही, असं 2000
दीदी, दोन घ्या, 10 घ्या, मालसाठी आणि भावसाठी असा बेफिकर होऊन घेऊन जा.
खूप छान.
ठेवून
सो हा एक
हे बघा,
ना माझ्या लंबाईला लंबाईला तुम्ही नाही होणार.
आहे,
हे दीदी हा
हा एक पॅटर्न आहे,
हे बघा,
मग विचार कर ना गौरी, हा पण हा फ्युजनला तुला आता
जा तू आता.
हे बाजूबंद हँड सेल दीदी.
हा कितीला आहे रे? हा
कुठला आहे? 1500चा आहे दीदी.
हा 1500चा आहे. पण वरती ह्याच्यात कलर आहेत, सिंगल कलर आहे.
बघा, कलर कॉमन आहे दीदी, एक्सेल साईज कॉमन आहे. बघा,
ओके,
त्याच्यात दुपट्टा आहे ना, त्याच्यात दुपट्टा आहे, त्याच्यात डबल एक्सेल पण नाही.
नाही, डबल एक्सेल साईज नसते दीदी याच्यात.
छान.
मस्त भरलेले आहे दीदी, कलर कॉमन आहे दीदी.
ह्याच्यात कलर आहे, एकच कलर आहे.
हा, नाही ना भंडार
ह्याच्यात पण can can वगैरे आहे.
Can can सगळंच येईल दीदी, अस्तर आहे, can can आहे.
आणि ह्याच्यात दुपट्टा आहे का?
हा, त्याला दुपट्टा पण येईल बघा नेटचा.
काय मला नाही नाही, ठेव ठेव ठेव.
ओके.
हा चांगला आहे एकदम बा, तू एवढी कष्ट करते ना.
हे बघा, हे 1350 पासून घागरा पण स्टार्ट आहे आपल्या जवळ.
एक पीस विकते ना
ओके.
ह्याच्यात पण तीन डिझाईन.
तेव्हा आम्हाला जेवण असतं होलसेल आहे.
हे सगळं सिंगल पीस आहे दीदी.
अच्छा,
दुपट्टा येईल. हे बघा, हे फॅन्सी मध्ये पर्स आहे.
हे बघ झालं.
पर्स पण आहे का?
हा, आणि स्कर्ट पण आहे.
ओके. 1500 मध्ये काय मिळतं हल्ली? किती सुंदर, म्हणजे सायडर्सला वगैरे घालायचं असेल तर खूपच छान ऑप्शन आहे, इथे आपल्याला भेटणार आहे.
हा, कोणसा आहे?
आणि हे फक्त 1350 चा हा आहे विथ
1350 दीदी.
अच्छा अच्छा आहे.
दुपट्टा, हँडबॅग आणि असं छान असं मिरर वर्क केलेला इंग्लिश कलर, पीच कलर मध्ये आपल्याला हा एक घागरा
दुपट्टा आहे, पर्स आहे दीदी, can can अस्तर सब आएगा दीदी.
याच्यात कलर कोणते आहे?
इथे मिळणार आहे.
त्याच्यात बघा, एक वाला कलर येईल दीदी, डार्क कलर
डार्क वाला आहे, डार्क
आणि एक असा हा लेमन कलर एक आहे.
नाही त्याच्यात.
फॅन्सी आहे.
हा, अच्छा अच्छा ताई.
एक अजून एक आपल्याला व्हाईट कलरचा इथे एक ऑप्शन आहे. जर तुम्हाला व्हाईट कलर मध्ये जर वेअर करायचं असेल, सिम्पल सोबर बांधणी लुक मध्ये, थोडं बांधणी मिरर लुक मध्ये करायचं, तिथे हाही ऑप्शन आहे.
अय बासो नाही,
हा त्याचा स्कर्ट आहे, हा दुपट्टा आहे
पिस्ता कलर दाखव.
हे बघा,
आणि हा इथे एक ब्लाऊज आहे.
पिस्ता कलर दाखव.
अशामध्ये सेम आपल्याला इथे मेहंदी कलर पण भेटणार आहे.
हे लहान होईल, होय, आरामात करून दे.
आणि ह्याची काय प्राइस आहे दादा?
ते 1600च आहे दीदी.
ते 1800चा 1600ला आहे.
हे घ्या,
अच्छा, 1800चा आणि हा 1600ला आहे. त्याचा दुपट्टा बघा किती मोठा आहे, म्हणजे अगदीच असा दुपट्टा छोटा वगैरे नाही, एवढा मोठा दुपट्टा आपल्याला 1600 मध्ये हा कॉटनचा आपल्याला ड्रेस मिळणार आहे.
पिस्ता दाखव ना. ये पिस्ता किधर है?
त्याच्यामध्ये हा मेहंदी कलर एक आहे आणि व्हाईट कलर आपल्याला
पिस्ता मतलब असं
ग्रीन ग्रीन सारखा.
मिळणार आहे.
डार्क ग्रीन. और कोई कलर है?
त्याच्यानंतर इथे हे असेही ऑप्शन आहेत.
नहीं, और एक ब्लू था, बिक गया. ये थोड़ा देख
इथे हा वेल्वेटचे आहेत. त्याच्यानंतर आपण हा एक ऑप्शन आहे ना, तो दादाकडे बघूया, त्याची प्राइस काय आणि त्याची डिझाईन.
तुमको तकलीफ है बाद में. नहीं, लेने वाले लोग तो ऐसे.
हा, हे बघा, एक हे पण डिझाईन येईल दीदी.
ते लहान नाही करावं लागेल.
फ्रंट साइड बॅक साइड भरलेले, सेमी स्टिच स्कर्ट येईल दीदी.
आपण टॉप कसं फिटिंग करतो,
ओके, आपल्याला आपल्या माप साईज प्रमाणे हे करून
मस्त दिसतो.
हा, ते
घ्यावं लागणार आहे.
तुम्ही आला एकदा हात वर घालायला आणि नंतर तुम्हाला
तुमची कमरची साईज मध्ये तुम्ही करू शकते. बघा,
ओके, नाईस.
नाही आवडणार ना तर तुम्ही
ह्याची काय प्राइस आहे?
हे 1800च आहे दीदी, 1600 ला येईल.
शॉर्ट करा.
1600 पर्यंत येईल. आणि ह्याच्यामध्ये काय काय ब्लाऊज आणि वरचं टॉप आणि दुपट्टा.
हे बघा, हे एक्सेल साईजचा ब्लाऊज आहे दीदी आणि तो दुपट्टा ते ऑप्शन आहे दीदी, 3-4 कलर ऑप्शन दुपट्टा आहे.
ओके ओके, म्हणजे तुम्ही कोणताही
चल, हा पण घेते.
तुम्हाला हा येलो पाहिजे असेल, पिंक पाहिजे असेल का
पाहिजे तो आवडून. ओके, ह्याच्यामध्ये
नको नको, हा नाही चांगला
व्हाईट पाहिजे असेल.
अच्छा,
कलर एवढा.
हे लाईट पिस्ता ग्रीन कलर आहे बघा.
चांगला आहे, चांगला.
ओके, लाइनिंग मध्ये दुपट्टा आपल्याला मिळणार आहे.
मग व्हाईट एक आहे, व्हाईट एक आहे.
ओके
काय त्याच्यात एक ही डिझाईन येईल,
हे झाड दिसलं नाही, दाखवते ते दाखव ना.
ओके ओके, ह्याच्यामध्ये पण सेम तसं दुपट्टा, ब्लाऊज आणि घागरा आहे.
त्याच्या अपोजिट डिझाईन आहे दीदी. हा, एक व्हाईट कलर येईल त्याच्यात,
QR code दिखा ना बाई.
ओके, हा एक कलर सेम ह्या पॅटर्न मध्ये थोडी डिझाईन वेगळी आहे. असे दोन अपोजिट डिझाईन मध्ये दोन वेगवेगळे आहेत.
अपोजिट डिझाईन आहे,
हे उघडून दाखव ना बाळा. कार्ड
हा बघा, हा तो ऑप्शन आहे.
फुल फॅन्सी टॉप,
कुठे लिहिलं?
आणि इतकं सुंदर असा अबोली कलर मध्ये, डायरेक्ट पिंक अबोली मध्ये हा एक ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळणार आहे.
हे फ्रंट साइड बॅक
तुम्ही नक्की या इथे
कमी
साइड भरलेली.
शॉपिंग करा.
करायला पाहिजे.
जर तुम्हाला लग्नासाठी, पार्टीसाठी, रिसेप्शनसाठी जर तुम्हाला घागरा कमी बजेटमध्ये घ्यायचा असेल, अगदी 2000च्या आत घ्यायचा असेल तर तुम्ही इथून तुम्हाला शॉपिंग करून मिळेल.
काय नाही केलं बाळा मला कमी. काय नाही केला काकी, तुम्हीच सांगा आम्हाला काय केलं. बोलो दीदी.
ह्याची काय प्राइस आहे?
हे 1500च आहे दीदी.
1500चा आहे. आणि ह्याच्यावर दुपट्टा पण आहे ना, ह्याच्यावर दुपट्टा ग्रीन.
हा, सेम ग्रीन कलर आहे, पिंक कलर आहे, व्हाईट कलर, येलो कलर option आहे.
अच्छा, तीन व्हरायटी मध्ये तुम्हाला जो आवडेल तो कलर तुम्ही घेऊ शकता. आणि हे काय आहे?
एकच घेतला मग अजून एक घेतला आम्ही.
तो सिंगल दुपट्टा आहे, Karachi dupatta असते तो.
अच्छा, Karachi dupatta.
तर नाही ना काही नाही.
ओके, हा एक ऑप्शन आहे, मला आवडला बघूनच आणि खूप सुंदर असा एक पीस आहे हा वाईन कलर मध्ये,
कार नसते दीदी आमच्याजवळ. हे चिनोन मध्ये येईल दीदी,
नाही नाही, चालेल चालेल, फक्त पैसे देते आणि
खूपच छान डिसेंट आहे.
सेल्फ कॉन्ट्रास्ट दुपट्टा आहे
आणि हा एक पीच कलरचा दुपट्टा आहे आणि हा एक छान असा स्कर्ट आहे, तुम्ही बघू शकता.
आणि स्कर्ट येईल.
ह्याची काय प्राइस आहे?
निवांत यायला
हे 1500च आहे मॅडम.
1500चा आहे.
जाऊया तुला.
सेमी स्टिच वगैरे नाही ना हा?
नाही, हे रेडीमेड आहे पूर्ण.
रेडी आहे. ओके, रेडी पीस मध्ये हा एक ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळालेला आहे.
नाही, हे माझं आहे. येल्लो कुठे?
आता मला अजून एक डोळ्याखालून माझा एक घागरा गेला, त्याच्यामध्ये हा एक रेड कलर आहे, तुम्ही बघू शकता. रेड कलर मध्ये जर तुम्हाला दुल्हन लुक मध्ये जर करायचं असेल तर हा एक ऑप्शन इथे आपल्याला मिळणार आहे.
फुल फॅन्सी टॉप आहे.
त्याचा हा नेट मध्ये दुपट्टा आहे, हा बघा, हा तो दुपट्टा आहे. खूप मोठा असा दुपट्टा आहे, असं पण नाहीये छोटा आहे, नेट मध्ये असल्या कारणाने ते छोटे छोटे दुपट्टे देतात तसंही नाही, अगदीच हा आहे. हा बघा, इतका सुंदर असा आपल्याला इथे हा घागरा बघायला मिळणार आहे. ह्याची काय प्राइस आहे?
हे 2000चं आहे मॅडम, 1800ला येईल बघा.
1800 पर्यंत येईल. आणि त्याच्यामध्ये हे 4 कलर आहेत, ह्याच्यात हा एक वाईन कलरही आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे साईज मध्ये काय आहे दादा, ह्याचं साईज कोणता?
एक ब्लॅक कलर पण येईल. साईज हे सगळे एक्सेल साईज आहे दीदी.
अच्छा, आपण अल्टर करू शकतो, अल्टर करून घालू शकतो.
हा, करू शकते. वेल्वेट आहे ना मॅडम.
ह्याच्यात ब्लॅक कलर ही आहे. सो मला एक कराचीचा दुपट्टा तुझ्याकडे फेमस आहे, मी ऐकलंय, मला एक दाखव ना तू.
हा, दाखव.
ओके, म्हणजे हा जर सिम्पल प्लेन ड्रेस जर आपण घालतोय ब्लॅक व्हाईट किंवा त्याच्यामध्ये जे कलर आहे त्याच्यात जर प्लेन लेगिन्स कुर्ती घालतो आणि त्याच्यावर हा जर आपण दुपट्टा घेतो तर खूप छान असा लुक येणार आहे. आणि तुम्ही दुपट्टा बघू शकता किती सुंदर हा दुपट्टा आहे. 500चा हा दुपट्टा आहे. अगदीच लग्न वगैरे आहे तर त्याच्यासाठी हा दुपट्टा परफेक्ट जाईल आणि वर्थ it आहे. त्याच्यामध्ये हे डिझाईन आहेत का?
हा,
ओके, नाईस.
दाखवून देऊ.
ऑर्गेन्झा प्लाझो
हे बघा, एक एक येईल दीदी प्लाझो, एक हे आलिया कट प्लाझो येईल.
वाव, हा एक नवीन आयटम आपल्याला बघायला मिळणार आहे. ऑर्गेन्झा मध्ये प्लाझो आहे.
ऑर्गेन्झा चिनोन 125. हे चिनोन आहे दीदी, चिनोन चिनोन.
क्या चिनोज मध्ये?
हा,
Okay, sorry. Okay, nice. हळदीला वगैरे किंवा मेहंदी वगैरे फंक्शन असेल त्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे.
सिम्पल पार्टी मध्ये वेअर करायला.
त्याच्यामध्ये हा एक प्लाझो आहे, सिम्पल पार्टी वेअर वगैरे. ह्याची काय प्राइस आहे?
हे 1500च आहे दीदी, 1350ला येईल.
1350. आणि ह्याचा दुपट्टा?
दुपट्टा वन साइड येईल दीदी.
ओके, अच्छा, ह्या कपड्याचं नाव आहे का चिनोज करून?
चिनोन, चिनोन ते ऑर्गेन्झा पण चिनोन.
चिनोन, Chinon, okay. तर ह्या कपड्याचं नाव आहे चिनॉन करून, तुम्ही बघू शकता. आणि खूप छान असा रिच हा ड्रेस आहे. ह्याच्यात कलर पण आहेत का?
कलर कॉमन असतो दीदी, एल एक्सेल साईज आहे.
कॉमन कलर आहे. म्हणजे तुझ्याकडे वन पीस मिळतोय, घागरा चोली आणि प्लाझो हे तीन ऑप्शन आहेत आणि प्लस आपल्याला दुपट्टाही मिळणार आहे.
हा हा.
Thank you. <laughs> तर भरपूर व्हरायटीचे आपण लेहंगा बघितलेला आहे, प्लाझो बघितला आहे, वन पीस बघितला आहे, सिंगल दुपट्टा बघितलेला आहे. आणि जर तुम्हाला इथे येऊन शॉपिंग करायला आवडणार असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इथे येऊनही तुम्ही शॉपिंग करायला विसरू नका. #ब्लॉगवाईब्स.